नमस्कार, मी सुवर्णा जोशी. दुपारी 1च्या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. 2019च्या निवडणुकीचा महासंग्राम आपण सुरुवातीला बघणार आहोत. नुकतेच भाजपवासी झालेले सुजय विखे-पाटील आज उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. 12-12:30च्या दरम्यान ते मातोश्रीवर दाखल होणार होते आणि उद्धव ठाकरेंची भेट घेणार होते. थोडासा उशीर त्यांना झालाय. आत्ता ते मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. सुजय विखे-पाटील नगरमध्ये लोकसभेसाठी युतीचे संभाव्य उमेदवार असू शकतात आणि त्यामुळे शिवसेनेच्या पाठिंब्यासाठी ते मातोश्रीवर उद्धव ठाकरेंची भेट घेण्यासाठी दाखल झालेत अशा चर्चा आहेत किंवा असंच बोललं जात आहे. दिलीप गांधी नाराज होते, त्यांनी नाराजीही बोलून दाखवली होती जेव्हा सुजय विखे-पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. सुजय विखे-पाटील यांची नगरमधून उमेदवारी निश्चित मानली जाते. या पार्श्वभूमीवर शिवसेना कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी ही भेट घेतली जाते असं समजतंय. सुजय विखे-पाटील हे मातोश्रीवर दाखल झालेले आहेत. ते उद्धव ठाकरेंची भेट घेतील. नगरमध्ये जवळपास त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते आणि शिवसेनेचा, शिवसेना नेत्यांचा आणि कार्यकर्त्यांचा पाठिंबा मिळवण्यासाठी ते मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरेंची भेट घेत आहेत असं समजतंय. आमचे प्रतिनिधी उदय जाधव यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. उदय, काय सांगाल? मातोश्रीवर दाखल झालेले आहेत सुजय विखे-पाटील, उद्धव ठाकरेंशी संवाद साधतील. उदय, आमचे प्रतिनिधी उदय जाधव मातोश्री बाहेर उपस्थित आहेत. सुजय विखे-पाटील मातोश्रीवर दाखल झालेले आहेत, ते उद्धव ठाकरेंशी संवाद साधतील. कालच त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि इतर भाजपच्या नेत्यांच्या उपस्थितीमध्ये हा भाजप प्रवेश झाला, पण नगरमध्ये त्यांची उमेदवारी निश्चित मानली जाते. असं असताना शिवसेनेचा पाठिंबा त्यांना अपेक्षित आहे नगरमध्ये आणि म्हणूनच कदाचित उद्धव ठाकरेंची आज ते भेट घेत आहेत. आमचे प्रतिनिधी उदय जाधव आपल्या संपर्कात आहेत, मातोश्रीवर ते आता उपस्थित आहेत, त्यांच्याकडून आपण अधिक माहिती घेणार आहोत. उदय, काय सांगाल? वेगवेगळ्या राजकीय घडामोडी घडताना आपण बघतो आहोत. जोपर्यंत उमेदवारी निश्चित होत नाही तोपर्यंत प्रत्येक क्षणाला वेगवेगळ्या बातम्या, काही धक्कादायक बातम्या, काही अपेक्षित बातम्या आपल्यापर्यंत पोहोचतायत. काल सुजय विखे-पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यानंतर लगेचच आज युतीमधला भाजप पाठोपाठचा सगळ्यात मोठा पक्ष शिवसेना, ज्याचा नगरमध्ये पाठिंबा मिळावा यासाठी सुजय विखे-पाटील यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतलेली आहे. ते मातोश्रीवर दाखल झाल्याची दृश्य आता आपण बघतो आहोत. नगरमध्ये दिलीप गांधी थोडे नाराज होते. सुजय विखे पाटलांनी भाजप प्रवेश केला आणि त्यांची नगरमधली उमेदवारी निश्चित जवळपास मानली जाते, यावर त्यांनी नाराजी नोंदवलेली होती आणि त्या पार्श्वभूमीवर ही उद्धव ठाकरेंसोबतची सुजय विखे-पाटील यांची भेट महत्त्वाची मानली जाते.